हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आज मी दिवसभर लालबाग परळ पूर्ण खेतवाडीमधले गणपती बाप्पा बघून आलेलो आहे आणि आता मी चेंबूरमधले गणपती एक्सप्लोअर करायला चाललो आहे, बघायला चाललेलो आहे. तुम्ही माझ्या व्लॉग्समध्ये, मिनी व्लॉग्समध्ये बघितलं असेल चेंबूरमधल्या गणपती बाप्पाचे आगमन. आणि आता म्हणताल तुम्ही बसल्यानंतर गेल्या नाही, तर देवी पण आलेले आहेत. आपल्या देवी पण यायला काही दिवस राहिलेले आहेत आणि उद्या आपले गणपती बाप्पा जाणार आहेत, त्यामुळे बोललो आज रात्री बघून येतो चेंबूरमधले जेवढे पण मोठे मोठे गणपती आहेत, मंडळ आहेत ते, तर तेच बघायला चालू आहे. सर्वात पहिला मी जाणार आहे chembur cha rajkumar ते बघायला. तर चला vlog पूर्ण शेवटपर्यंत बघा. आलेलं आहे chembur cha rajkumar, इथे खाली वाकून जावं लागेल. आता इथं आरती चालू आहे. इथे chembur cha rajkumar आरती चालू आहे, मी इथूनच बघतो आता. मस्त आहे. आगमनचा vlog तुम्ही बघितलाच असेल. उद्या विसर्जन आहे, त्यासाठी बाहेरचं काढलेलं आहे संपूर्ण. शेवटची महाआरती असेल ही. चेंबूरचा राजकुमार बघितलाय, तिथं आरती चालू होती. आता मी जातोय चेंबूरचा वरदविनायक बघायला. चला माझ्यासोबत आता इकडे इकडे आतमध्ये. तर मी आलेलो आहे चेंबूरचा वरदविनायक पाशी. मस्त आहे चेंबूरचा वरदविनायक, छोट्याशा गल्लीमध्ये. लास्ट इयर पण बघितलं आणि ह्या वर्षी पण आलोय. मस्त आहे, सुंदर. चेंबूरचा वरदविनायकचं दर्शन घेऊन आता मी निघलोय चेंबूरचा विघ्नेश्वर आहे मला वाटते इथे, ते बघण्यासाठी. आणि त्याच्यानंतर चेंबूरचा युवराज. चेंबूरच्या राजाला मी काय जाणार नाही, खूप लाईन आहे, एक तास तरी आरामात जाईल. मला लवकर घरी जायचं आहे. chembur cha chintamani, chembur cha sukhkarta, चेंबूरचा आश्रय, भरपूर सारे पलीकडच्या साईडला गणपती आहेत, ते पण एक्सप्लोअर करायचे आहेत. तर चला आता आलेलो आहे चेंबूरचा विघ्नेश्वर. मस्त मूर्ती आहे श्रीकृष्णाच्या थीम मध्ये, खूप भारी वाटतंय, मस्त आहे. ॲक्च्युली सर्वच गणपती मस्त मस्त असतात, पण प्रत्येक गणपती आपण बघण्यासाठी का जातो, कारण की मूर्तिकाराने त्याची कला सादर कशी केलेली ते बघण्यासाठी जातो. मस्त आहे, मला खूप आवडले. तिथे लाईन मध्ये बघा किती सारे, 1 2 3 4 5 6 7 गणपती ठेवलेले आहेत तिथे. खूप सुंदर. आता दर्शन वगैरे घेतो आणि जातो. मी आलेलो आहे चेंबूरचा युवराज, माझ्या समोरच आहे. आता मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो पटकन. चेंबूरचा युवराज आलेलो आहे मी इथे.
मस्त आहे मूर्ती चेंबूरच्या युवराजची. लास्ट टाइम पण मी आलेलो गेल्या वर्षी, ह्या वर्षी पण आलेलो आहे. चेंबूरमध्ये जेवढे पण मी बोललेलो गणपती आहेत तेवढे एक्सप्लोअर करणार. त्यापैकी आज चेंबूरच्या युवराज एक दर्शन घेऊया आपण. बोला गणपती बाप्पा मोरया. मस्त आहे. चेंबूरचा वक्रतुंड. चला आतमध्ये. छान डेकोरेशन केलेलं आहे, गुफा बनवलेली आहे. मस्त आहे, वाकून जावं लागते गुफा. ओ छान आहे. काय चेंबूरचा वक्रतुंड, खूप सुंदर मूर्ती आहे, खूप भारी यार. मला ही खूप मूर्ती आवडते. छान आहे, मस्त आहे. आणि हे बघा बाल गणेश क्यूट, आणि हा पण एक किती छान आहे ना, मस्त आहे. चेंबूरच्या राजापाशी पण मी आता आतमध्ये नाही जाणार. मी तुम्हाला स्टार्टिंगला पण सांगितलं, उद्या विसर्जनाच्या दिवशी मी त्याचं दर्शन घेणार आहे. मी अगोदर गेलेलो पण त्या टायमिंगला मी काही vlog घेतलेला नाही. आता चेंबूरच्या राजाच्या समोर chembur cha ganraj, चेंबूरचा बाप्पा, chembur cha chintamani सर्व आहे. तर इथून बाहेरूनच दर्शन घेणार आहे, इथून नाही दिसत. उद्या विसर्जनाच्या दिवशी दिसेल चेंबूरचा राजा, तेव्हा बघा. चालेल चेंबूरचा बाप्पा बघायला. मी एक दोन गणपती बघितले पण त्या टायमिंगला vlog शूट केला नाही. तर चला, चेंबूरचा बाप्पा खूप मस्त आहे, खूप क्यूट आहे. बाल गणेश आहे, खूप क्यूट क्यूट आहे. चला आता बघूया, फोटो वगैरे काढूया. हा आहे चेंबूरचा बाप्पा. खूप गर्दी आहे इथं. मी तिथे पुढे तर नाही जाते, पण तिथून बाहेरूनच तुम्हाला दाखवतोय चेंबूरचा बाप्पा. किती क्यूट मूर्ती आहे आणि याचे डोळे वगैरे वगैरे किती क्यूट दिसतंय चेंबूरचा बाप्पा. फोटो वगैरे काढतो आणि नेक्स्ट गणपतीकडे जातो मी. चेंबूरचा गजराज पाशी आलेलो आहे इथं. चला आतमध्ये जातो. चेंबूरचा गजराज, ह्याचा पण तुम्ही आगमनचा vlog बघितला असेल. फायनली आलोय आता त्याचं पण दर्शन घेण्यासाठी. मस्त आहे मूर्ती ही पण, खूप सुंदर. आता दर्शन वगैरे घेतो, फोटोच काढतो आणि पुढच्या गणपतीकडे जातो. मस्त आहे चेंबूरच्या गजराजचे चरण दर्शन. चेंबूरचा गजराज. भूत गल्लीचा राजा चेंबूर कॅम्प मध्ये. बघूया तिथे गर्दी असेल तर नाही जाणार आतमध्ये, गर्दी नसेल तर. गर्दी तर दिसते इथं. बघूया आता घरी जा, पुढच्या पण गणपती बघायचे. गर्दी जास्त नसेल तर थांबल, जास्त असेल तर पुढे जाईल. त्यापाशी लाईन आहे, मी नाही जाते एवढ्या लाईन मध्ये नाही थांबणार. आणि तिथे ऐन टायमिंगला गेलं का मी घाबरणार आहे, मला माहिती आहे. त्यापेक्षा पुढचा गणपती बघितलेला परवडेल. लाईन खूप लांब आहे. तिथे भूतगल्लीचा राजा आणि ही लाईन इथे एंड कुठं होतीये बघा, किती लांब आहे. भूतगल्लीचा राजाला मी नाही जाते बघायला, खूप लाईन आहे. आता पुढचा बघूया chembur cha chintamani, सुखकर्ता, अष्टविनायक, 2-3 गणपती आहेत. पाऊस पण येतोय, घरी पण जायचंय, तर चला बघूया.
तर चेंबूरमध्ये कॅम्पमध्ये भूताचा भूतगल्लीचा राजा तो बघितला नाही. आता मला वाटतं इथं चेंबूरचा सुख करताय तो बघायला चाललेलो. ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल चेंबूरचे सुख करतात टिश्यू पेपरची मूर्ती इको फ्रेंडलीवाली, तर तेच बघायला चाललोय मी. मी तर आगमन पूर्ण चेंबूरमधले जेवढे गणपती होते तेवढ्यांचं पण आगमन बघितलेलं आहे. बस युवराज नव्हता, युवराजचं आगमन नव्हतं बघितलं आणि काही जे छोटे मोठे एखादे मिस झाले असतील ते सर्व तर आगमन बघितलेले आहेत. चेंबूरचा सुख करता पाशी आलेलो आहे मी. चेंबूरचा सुख करता, चेंबूरचा सुख करता आगमनचा vlog तर तुम्ही बघितलाच असेल. इको फ्रेंडली मूर्ती आहे, टिश्यू पेपरची खूप सुंदर मूर्ती आहे. हे बघा इथं लिहिलेलं आहे श्रींची कागदी मूर्ती, टिश्यू पेपर मूर्तिकार दीपक गणपत रावण, श्रावणी आर्ट्स. खूप मस्त आहे, खूप मस्त आहे. आगमनच्या टायमिंगलाच मी बघितलेला. आता फोटो वगैरे शूट करतो, दर्शन वगैरे घेतो आणि पुढच्या गणपतीला जातो. आता माझ्या चष्माकडे इग्नोर करा, पाऊस पडतोय आणि त्याच्यावरती पाणी पडलेलं आहे. आता मी चाललेलो आहे chembur cha chintamani बघायला. पाऊस येतोय, चष्मावरती पाणी पडायला लागलंय पूर्ण. चष्माकडे इग्नोर करा. चला आता आलोय चेंबूरच्या चिंतामणीच्या दरबारामध्ये. चेंबूरच्या चिंतामणीपाशी आलेलो आहे मी. आगमन पण नाही, आगमनचा पहिलाच vlog मी शूट केलेला गणपतीचा, चेंबूरच्या चिंतामणीचा. तर इथं मंडपामध्ये आलेलो आहे. चेंबूरच्या अष्टविनायक पाशी आलेलो आहे. इथं आरती चालू आहे, बाहेरूनच दर्शन घेऊन जातोय मी. घरी पण जायचंय मला लवकर. इथूनच फोटोज काढतो, बाहेरूनच दर्शन घेतो, खूप वेळ नाही थांबायचंय मला. तर आता चेंबूरमधले जेवढे पण गणपती होते ते मी आता एक्सप्लोअर केलेत. काही राहिलेत माझ्याकडून, ते आता उद्या बघेल विसर्जनच्या दिवशी. आगमनच्या टायमिंगला पण बघायला भेटले नाही आहेत. चेंबूरचं अष्टविनायकचं शेवटी दर्शन घेतलं आणि आता हा vlog चेंबूरचा गणपती दर्शनचा मी इथेच थांबवतो. तुम्हाला माझा आजचा vlog आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय. आणि चेंबूरमधील गणपती विसर्जनचा vlog पण मी लवकरात लवकर घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय, मोरया.